राम राम, नमस्ते. मी आहे राजवैद्य. मित्रांनो, तर तुम्हाला कुणाला दम्याची खोकल्याची समस्या असेल तर त्याच्यावर एक रामबाण उपाय मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. तर दमा खोकल्यावर अतिशय रामबाण उपाय बघा, मी याच्यामध्ये तुम्हाला औषध बांधून आणलेलं आहे. तर तुम्हाला त्याच्याविषयी माहिती सांगतो की ते औषध घ्यायचं कसं आणि दमा खोकला कसा बरा होईल. तर बघा, याच्यामध्ये मी सोडलेलं आहे आणि हे आहे ते औषधं. हे आहेत मुळ्या. मित्रांनो, ह्या मुळ्या आहेत पुनर्नव्याच्या. तर ह्या पुनर्नव्याच्या मुळ्या तुम्हाला आतमध्ये असला कापल्यानंतर सफेद भाग दिसेल तुम्हाला. हा सफेद भाग खूप महत्त्वाचा आहे. तर दमा खोकलेला अशा थोड्याशा कोवळ्यामुळे आणायच्या आहेत, एकदम निबरमुळे आणायच्या नाही आहेत. आणि ह्या कोवळ्यामुळे आणून त्यांना तुम्हाला थोडं थोडं वाळवून कुटून तुम्हाला त्याचं चूर्ण बनवायचं आहे. मित्रांनो, त्याचं चूर्ण बनवल्यावर तुम्हाला दोन ते तीन ग्रॅम चूर्ण तुम्हाला दोन चार चमचे मिक्स करून मधासोबत तुम्हाला ते चाटण करायचं आहे. रोज सकाळ आणि सायंकाळ दोन वेळा तुम्ही याचं चाटण केलं मधासोबत तर एक महिना सेवन केल्यास तुमचा दमा आणि खोकला निश्चित बरा होईल. तर हे असं औषध अतिशय रामबाण आहे. तर अनेक रोगांवर हे पुनर्नवा काम करतो. तर सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही, तर वेगवेगळ्या रोगावर मी याची सेपरेट माहिती सेपरेट व्हिडिओमध्ये सांगत जाईल. तर मित्रांनो, नक्कीच कुणाला आत्ता दम्याच्या समस्या असतील, खोकल्याच्या समस्या असतील तर नक्की ह्या जडीबुटीचा वापर करा. याचा जास्त कुठलाही साईड इफेक्ट नाही. बाजारामध्ये कुठल्या प्रकारचे औषधं, गोळ्या, टॅबलेट्स मिळतात, त्याने आपले शरीर खराब झालेलं आहे, आयुष्य कमी झालेलं आहे. तर नक्की आयुर्वेदाचा वापर करा आणि आयुष्य वाढवा. आयुर्वेद आपल्याला शंभर वर्षे आयुष्य मिळवून देत असतो. आणि जंगलामध्ये जंगली जडीबुटी भरपूर मिळतात, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. हा पुनर्नवा कुठेही मिळतो. अशा प्रकारचे याचं रोपटं असतं बघा, रानावर कुठेही तुम्हाला रस्त्याच्या कडेला असे हा पुनर्नवा मिळेल. तर त्याची मुळं खोदून तुम्ही ते चूर्ण बनवून ठेवा आणि आपल्याला काही जास्त गरज लागत नाही. आपल्या मतलबपुरतं थोडं जरी आपल्याला मुळं भेटले तर कुठून आपल्याला पाच पन्नास ग्रॅम चूर्ण होईल आणि ते आपण त्याच्यासाठी यूज करून तुमचा दमा खोकल्याचा आजार, दम्याचा आजार आणि फुफ्फुसाचे श्वासरोग तुम्ही नक्कीच याचा उपयोग करून दूर करू शकता. आणि अतिशय रामबाण उपाय आहे मित्रांनो. याला तो कोण तुम्हाला जास्त काही विकत घ्यायचं नाही, तुम्हाला पंसारीच्या दुकानामध्ये, आयुर्वेदाच्या दुकानामध्ये पण त्याचं चूर्ण मिळून जाईल. परंतु तुम्ही ताज्या जडीबुटीचं चूर्ण बनवून तुम्ही स्वतःसाठी घेतलं तर अतिशय फायदेशीर ठरणार आहे आणि त्याचा रिझल्ट पण शंभर टक्के चांगला येणार आहे. कारण का ही पूर्ण प्युअर वनस्पती आहे, प्युअरिटी याच्यामध्ये जास्त असणार आहे आणि बाजारामध्ये भेसळ असण्याची जास्त दाट शक्यता असते, सिंथेटिक असण्याची जास्त दाट शक्यता असते. म्हणून तुम्ही नेहमी आपल्या शेजारच्या कुणीही वैद्य आश आयुर्वेदिक औषध देणार असला तर त्याच्याकडून ही मुळं प्राप्त करून चूर्ण बनवून घ्या किंवा तुम्ही स्वतःला ओळखत असेल तर नक्की याचा वापर करा. परंतु आपले जर त्याची ओळख नसेल तर नक्की कुठल्याही वनस्पतीचा माहीत नसल्याकारणाने उपयोग करू नका, उपयोग करणे टाळा. कारण का तुम्हाला ओळखत नसेल तर तुमचा दुसरी वनस्पती हातामध्ये येण्याची लागण्याची शक्यता असते. त्यामुळं याची ओळख असेल तरच त्याचा उपयोग करा आणि जाणकारांच्या माहितीने, जाणकारांच्या सल्ल्याने तुम्ही याचा उपयोग करा किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने याचा उपयोग करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया. माहिती आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.